कल्याण ग्रामीणमधील दहागाव गावच्या सामाजिक महिला कार्यकर्त्या, ओबीसी आंदोलनातील प्रखर नेत्या तथा महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश प्रतिनिधी आणि धडाडीच्या प्रवक्त्या संजीवनी सोमनाथ मिरकुटे यांचा वाढदिवस काल अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. पत्रकार भरत दळवी यांनी त्यांच्या घरी जाऊन भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांचा सत्कार केला. समाजातील अनेक प्रकारच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम त्या करीत आहेत. त्यांचे पती सोमनाथ मिरकुटे हे कल्याण ग्रामीण राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. अनेक ओबीसी आंदोलनामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. प्रखर आंदोलक म्हणून त्यांची ओळख आहे. ओबीसींच्या जनजागृतीच्या पाट्या लावण्याचे कामसुद्धा त्यांनी विविध कार्यक्रमात केले आहे. समृद्धी महामार्ग आणि इतर अनेक भ्रष्टाचार होणाऱ्या प्रकरणांमध्ये त्यांनी आवाज उठवत सक्रिय सहभाग घेतला आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.